दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगरमध्ये S T cooperative bank Mumbai यांची बैठक पार पडली. या बैठकीत संचालकांना नोटिसा देऊन उपस्थित राहण्याचं सांगितलं गेलं होतं. त्या नोटीसचा मान राखून सर्व संचालक बैठकीला हजर होते. मात्र या बैठकीमध्ये एस टी सभासदांच्या हिताचे आणि महत्त्वाचे निर्णय घेणं अपेक्षित होतं, तर संचालकांना कोणतीही कल्पना न देता ही बैठक अचानकपणे रद्द केली गेली. त्यामुळे बँकेच्या संचालकांच्या वतीनं शहरातील या हॉटेलसमोर बेजबाबदार घटनेचा निषेध व्यक्त केला गेला. या बैठकीला करण्यात आलेला खर्च हा सर्व पाण्यात गेला. सदरची बैठक बँकेचे अध्यक्ष माधव कुसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या परवानगीनं बँकेच्या मुख्यालयात मुंबई या ठिकाणी होणं अपेक्षित होतं. मात्र त्यांच्या आदेशाला पायदळी तुडवलं जात आहे. या बँकेत सभासदांच्या घामाचा कष्टाचा पैसा आहे, त्याचा विनियोग योग्य आणि चांगल्या कामासाठी व्हावा, तसेच कोणत्याही प्रकारचं राजकारण होऊ नये. बँकेच्या नियमाप्रमाणे बँकेच्या मुख्यालयात बैठक घेतली जाते, मात्र महाराष्ट्रात कुठेही बैठका घेतल्या जात आहेत. एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या अशा चुकीच्या कामकाजाविरोधात कायदेशीर दाद मागणार असून वेळ पडल्यास तीव्र आंदोलन करू, असा इशारा संचालक अनिल बनकर यांनी दिलाय.
आज एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची बैठक अहमदनगर वी स्टार या हॉटेलमध्ये आयोजित केली होती. आम्हा सर्वांना अशा प्रकारचे नोटीस प्रशासनाने दिली होती. त्या नोटिशीचा मान राखून आम्ही सर्व आमच्या व्यस्त कामकाजातून वेळ काढून आज ह्या बँकेच्या मिटिंगसाठी उपस्थित राहिलो होतो. आणि वास्तविक पाहता ह्या मिटिंगमध्ये अतिशय कामगार एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या सभासदांच्या हिताचे महत्त्वाचे निर्णय होणे अपेक्षित होते, घेण्याचं प्रयोजन होतं. मात्र आम्हाला याबाबत कुठलीही कल्पना न देता अचानक ही मिटिंग रद्द करण्यात आली. त्याबद्दल आम्हाला कुठलीही कल्पना देण्यात आलेली नाही. मात्र या मिटिंगसाठी जो काही खर्च झाला असेल, काय त्याचे आम सर्व व्यवस्था, मिटिंगसाठी असणारी सर्व व्यवस्था, ह्या व्यवस्थेचा होणारा जो खर्च आहे हा सगळा खर्च पाण्यात गेलेला आहे आणि हा सर्व खर्च सभासदांच्या खिशातून जाणार आहे. याचा सर्वप्रथम मी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. मात्र ही मिटिंग माननीय अध्यक्ष साहेब, आमचे अध्यक्ष, बँकेचे अध्यक्ष माननीय कुशेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे होणं अपेक्षित होतं. मात्र त्यांच्याही आदेशाला ही लोक जुमानत नाहीत, त्यांना त्यांचाही आदेश ही पायदळी तुडवतात, याचाही मी निषेध करतो.
प्रचलित नियमाप्रमाणे ह्या बँकेची मीटिंग ही नेहमी मुंबई मुख्यालयातच होत असते. आजपर्यंतच्या काळामध्ये सगळ्या मीटिंग आमच्या मुंबईत मुख्यालयात होतात, त्या ठिकाणी आमचे अध्यक्ष उपस्थित असतात. मात्र हा नवीन काय फायंडा कोणाच्या कल्प डोक्यातून आलाय माहीत नाही, परंतु ह्या मीटिंग आता महाराष्ट्रात कुठेही व्हायला लागल्यात. बरं, व्हायण्याबद्दल दुमत नाही, पण त्या ठिकाणी होणारा जो खर्च आहे तो अमाप आहे आणि त्यासाठी आमचा नक्कीच त्याला विरोध आहे.
यावेळी संचालक प्रवीण जाधव, हर्षल राऊत, संदीप कातकर, राजेश पानपाटील, श्रीहरी काळे, भगतसिंग विश्वासराव, बालाजी शिंदे, वनिता माळी यांसह संचालक सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.